रामन श्यामे बिलकुल.
रामन श्याम एक सारखे वाटते.
हा हो, आता दोन गिरे घे त्यांना द्या बरं नोट.
होय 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 होय, छापरे.
बोला दादा, कोणते म्हणता तुम्ही? कोणते पाहताय?
काय ऑफर आहे सेडीची वाले?
यांचे फायनल 41.
फायनल 41,000 रुपये.
फक्त
फक्त दोन एक टायमाला फायनल 41.
असं आहे का? बरोबर.
35-36 ला मागणी झालेली.
मागणी आलेली का 35?
हा, आणि यांचे बी 41 फायनल.
बरोबर. यांचे पण 41 समोरचे.
हा, यांचे बी 41.
बरोबर.
आडे सोडून बांधते ते.
मित्रांनो, आज आदत वासरं आणलेले आहेत, छान प्रकारचे पाहू शकता, क्वालिटीचे वासर आहेत.
बांधते ना. चला मंडळी,
बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे एकदम चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत त्यांनी, मस्त जोडी आलेली आहे.
काय काय
मागता येईल.
चालू आहे आता, पाहताय का गिऱ्हाईक आलेले कळवणचं.
हा.
हो, आता पाहू राहिले, देऊन टाकू.
कडवण साठाण्याचे गिऱ्हाईक आलेले आता.
त्यांचा बदला आहे का रोखीने सांगता काय मग?
नाही बदलाय.
दावा दादा ते बी
दाताला कसे हो?
हा साधा द्या करता ते.
साधात करतात.
साधात करतात ते का?
हा, साधात करतात ते.
साधात करतात कामाला, पूर्ण कामाला चालू,
पा पहिलं पा क्वालिटी राहू दे उभे.
क्वालिटी एक नंबर आहे.
सगळ्या कामाची बोली.
हॅलो, गरीब गाड्याला वखराला काही टेन्शनचं काम नाही.
बरोबर.
येते
हे दादा आलेले, दादा दावा तुमचे बैल.
वखरला चालू आहे.
सगळा उपयोग झाला पाहिजे ना त्यांना असे थोडं
4-4-5.
त्यांना आपण
बरे करा.
आम्ही तुम्हाला नावावर येईल.
नावर यायचे, नावर आल्यावर वापस नाही दादा. अरे आपला हिशोब आला घे, एवढाच पाहिजे असा बी नाही आपलं. हा
वापस जावा आणि तुम्ही झाला
या आता, या येणारा पुढे या आता.
बरं आहे आमल्या जाय ना.
अशी किंमत सांगू दादा का वरताळा सांगू?
वरताळा बी सांगा आणि किंमत बी सांगा.
लाख किंमत 1,21,000 किंमत शेतीसनी, आणि वरताळा तुमले 75,000 रुपये सांगा दादा मी वरून. जोडी बी हलकी नाही ना, क्वालिटी बी ना. घे पुढे, घे पुढं, पुढे घे. हाय. चला आणि इकडं चला या बरं. हा, राहू दे उभा. दादा इकडे पुढे या. त्यांचा सल्ला चालू आहे.
हो हो.
त्यांनी पहिल्यांदाच ब्रेक घेतलेला आहे डायरेक्ट.
<laughs>
कसं आहे, जाहिरात बिगर बी ते चालत नाही ना, जाहिरात केलीच पाहिजे, काही हरकत नाही.
हा, बरोबर आहे ना. बरोबर आहे.
ते आपल्या नावावर आलेले आहेत कळवणून.
बरोबर, मालेगाव.
हा असं धरा ना. हा, दोन जण धरा वासर बरोबर, दोघ जण, इकडे एक जणच्या हातात आणि इकडे एक जणच्या हातात. काय मला हो आता काय होतो
बरोबर.
व्यवहारच करणार आपण.
जोड दादाला कसं?
दाताला सहा दात करतात. वासरे बी एकदम नमूद आहे हो, बैल बी म्हणजे असे आहे ते एकच नंबरची क्वालिटीची आहे ना हो. वस्तू बी आहे ना, एक नंबर क्वालिटी बिलकुल.
एक नंबर आहे ना. नंबर 1.
का सांगायचे 1,21,000 आहे.
1.21 का?
हा, गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार. सांगायचे 1,21,000 आहे. हा, आता यावर चालू नोट घेतलेली आता.
कमी जास्त तर होणार आहे.
हो आता काय होतं तर कळवणचं गिऱ्हाईक आलेलं आहे. चला चला या ना इकडे या ना. त्यांचा सल्ला चालू आहे. फक्त एक सांगतो, प्लीज करून दोघं बैल सारखे धरा. हा, तो बैल, हा बैल माग, तो बैल पुढं. आणि आपला आडा काढून घे पूर्ण.
तर मित्रांनो, एकच नंबरची क्वालिटी जोड आणलेली आहे अन्वर शेटने, बघू शकता तुम्ही, व्यवहार चालू आहे.
हालचाल.
हालचाल चालू आहे. वातावरण एकदम थंड झालेलं आहे.
थंड झालेलं आहे. बरोबर आहे.
हा, वातावरण एकदम गार आहे.
बरोबर.
हातात नोट आहे. ब्रेक आलेला आहे व्यवहाराला.
बरोबर.
5 मिनिटाचा ब्रेक आहे.
बरोबर.
ब्रेक नंतर बोलू म्हणे, म्हणजे त्यांचा सल्ला चालू आहे.
हां, सल्ला चालू आहे.
हा, ही जोडी मागताय ते.
बरोबर.
हो आता काय होतं तर ते जोडीचा व्यवहार. जा पुढे घ्या बरं जोडी एक पुढे घ्या. पुढे, पुढे. बस.
कितीला मागताय सर?
हो आता बस राहू द्या उभा.
मागा मागायला.
दादा मी तुमले 75 सांगा वरून, तुम्ही काही दिलेले नाहीये, काही हरकत नाही.
इकडे देऊ रे.
बरं बोला दादा, एक शब्द थोडी यावर
हो राव.
असं. दादा कळवून आलेले, पहिलाच आकडा मी त्यांना 75,000 सांगितलेले, त्यांनी 20,000 सांगितले त्यांची जोडी देऊन.
बरोबर आहे. 75 सांगितले. बरोबर आहे.
मागू द्या, कमी मागणारच घेतो
बरोबर.
100%.
आणि आपण व्यवहार करणार आहे.
हो,
पण ही ठेप्यावर मागितले ना तर वापस नाही, नाही तर नाहीला औषध नाही, काही हरकत नाही.
वापस नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. बरोबर.
तुम्ही मागितलं दादा त्याच्याबद्दल तर आपला धन्यवाद करू. पण जाऊ द्या, 71,000 रुपये द्या दादा.
71.
71 म्हणजे मग आपली जोडी जरी किती वरून 75 नाही 71 71 71.
75 सांगा होता, आता 71 सांगा, दोन्ही जवळ जवळ बोलू शकतो, व्यवहार होईल ते. नाही आहे तर रोख न करा
ते घर कोण चारा पाणी करायलाच राहत नाही अशी गमत देवान.
दादा. मग तुम्ही जोडीनी किंमत तुम्हाला मनमा धरल्या, यशनी किंमत धरली आणि असं मागा. हा एकटा बैल ना 60,000 रुपयाला मागतास, एकटा बैल हा एकटा मागतास 60,000 रुपयाले, 60 आणि 40 तरी लाख रुपयाला मागतास.
अरे मग 60,000 एकटा घेतो तर मग 71,000 रुपये आणि बैल जोडी घ्यायची 60,000 जागावर एक बैल दी टाकू ना. काल कितला तुले 11-12 हजार रुपये घरात घाला ना कामचे ना, फक्त 71,000 जोडी घेऊन 60,000 जागावर बैल दी टाक ना हो लगेच. विषय क्लोज नाही. 60 10 70 आणि एक 11,000 रुपये राहतच ना का.
अरे दादा जोडी किती सांगा ना मी,
जोडी किसन त्यास ना.
अरे मग जोडी देईन 71,000 रुपये जोडी ना म्हण राहिला बरोबर.
बरोबर
मग आम्ही जोडी देईन वरून कितला देणार पडते ते विचार वरून.
71,000 सांगितलं.
71. हा मग 71 सांगा ना आबा.
म्हणजे 50 ते आणि 71 म्हणजे ती कधी जा विचार कर. 96,000 जोडी कशी घे जागा ना 100 फूट ना अंतर सी विचार कर ना तू.
दादा आपलं कुठे होईल ते
अरे मग त्यास ना बी आपला बी और होईल नाही ना ना ना.
होईल नाही ना दादा.
मग काय तुम्ही बी व्यवस्थित व्यवस्थित सांगा.
अरे आबा तू नाव काय आहे?
आम्ही बी एवढा लांबून येईल तर
फक्त तुम्हाला नाववर येईल होतो आम्ही, तुम्हाला नाववर येईल होतो आम्ही.
अरे आबा तू नाव काय?
कोण कोण दे का तुमलेच काय आणि आम्ही आले आले
अरे मालेच करा ना, जोडीत देसू ना.
दादा तुम्ही तेच एकाहत्तर सांगा, तुम्ही दिल्या का बरं?
मग हे
नाही नाही जा नाही
व्यवहार करा, विजय व्यवहार काय एवढं बोनी टाईम आहे.
झाले तुम्ही व्यवस्थित व्यवस्थित सांगा. वरून 71 कसा जाते ते
बरं आबा जाऊ दे 75, जाऊ दे 71 सांग
वरून 25,000 रुपये दिसत आता
दादा धरणार रे क्या?
दादा.
त्याचा सांगा 20
त्यांचे 25,000 झालेले, जोडी देऊन त्यांचे 25 झालेले, माझे 71 आहे, पण 71 आपल्याला कोणी देत नाही.
बरोबर आहे. बरोबर, पण देत नाही. बरोबर आहे.
बरं 65,000,
65,000 65,000 सांगितलं वरून
बरं 61,000. नाही औषध नाही बरं कुठेच, हा नाही कुठेच नाही शे.
नाही लय औषध नाही.
हा
दादा आमने अपेक्षा 30,000 पाहू.
दादा 30,000 केलेले त्यांनी,
30,000 रुपये केलेले.
30,000 केले.
बवळीच्या टायमाला 30,000 केलेले, आपण 60 वर आलो, त्यांनी 30 केले म्हणजे डबलचा फरक आहे.
बरोबर आहे. डबलचा फरक आहे.
तरी व्यवहार करू आपण थोडंफार.
100%.
ते दादा म्हणे बी अपेक्षा निशे साठले कमी देवानी, पण व्यवहार करणे अपेक्षाशी
नाही त्यांना पुढे आपल्या अपेक्षा नाही आता.
व्यवहार तर करणार पडे.
शे का नाही? तुम्ही जर मला नावर येईल शे एवढंच पाहिजे. असं करा तुम्हाला भले एकी टाका 1,01,000 जोडी की टाका, जाऊ द्या
त्या कुठे ऐकू दादा?
तुम्हाला जाणार पडते त्या परत मग तुम्ही विकत घे टाका ना त्या तुम्ही विकत ती टाका मग काय विषय 40-50 हजार तुम्हीच ते टाका तरी या ना आधी.
या ना आता. बरं ठीक आहे, कवडा मग ठेवा ना तुम्हाला.
तुम्ही सांगा आता, तुम्ही सांगा,
चला ना तुम्ही तुम्ही बैलाचं पाय तुम्ही सांगा ना, जसे आम्ही 30,000 सांगा तर तुम्ही बी एक शब्द सांगा ना.
तुम्ही बी सांगा, 10 सांगा, 5 सांगा.
तुम्हाला बैल 40 मा ठेवले तुम्ही, 40 आणि 30 म्हणजे या 70 मा मागा तुम्ही,
पहिल्या दिवशी झाले.
म्हणजे तुमनं गणित.
हा बरोबर.
हा सोडा, कसं करता जाते बोला बोला अमोल दादा.
40 झालं मग आपला 4 दातीचे आहेत, आपला 40 मग 200 त्यात ना एकशे ते 60 होतो.
नाही रे भाऊ, जोडीला लाख रुपये सांगत ना मी आती, कशाला काही बी बोला ना, जसे ते सांगितले ना मी तसं बोललो नाही ना आते.
बरं लाख रुपया. हा बरं 60 चालेल.
बोला ना तुम्ही 50 पहिले बोलणार, मग 60 बोलणार, मग मी आते असे लाख सांगत, मग 21 सांगत, ते ना मग काही अर्थ आहे का?
अर्धा ते ऐकायला शिवाय
सरळशे दादा 2 मिनिटं, 2 मिनिटं जोडी पाहू द्या फक्त त्यांना, थोडं मागं होऊन जा तुम्ही बी. भाऊनीचा टाइम आहे.
पर्याय काढाशिवाय व्यवहार होत नाही.
मी काय म्हणालो, आडी काढा तुम्ही, तुम्ही पक्की आडी टाकी त्यांचे, फक्त गणित असा धरा, 40 तुम्हाला 30 तुम्हाला 70 लोक ऑफर लागली या बैलच नाही, तर या 70 आणि 75 भेटतील का?
नाही हो का नाही आणि हा हा
बरोबर. आणि माले बी लाख कोणी देत नाही, ही बी जे म्हणस ना माले बी कोणी देत नाही. बरं 55,000 वरून
फायनल 35,000 दिसू दादा, दादा त्यांना काय नाही अपेक्षा नाही आता.
35,000
बस.
दादा 40 आणि 35 म्हणजे 75 ला मागणी झालेली आहे.
बरोबर.
हा मागू द्या, काही हरकत नाही. बरं दादा जाऊ द्या, बाकी नाही हिशोब. 51,000 रुपये शुभ आकडा लेणारा देखील राहणार माले तुम्ही, तुम्ही माले
आमने अपेक्षा होता
37,000 रुपये वरून दुसरं पटाईचं द्या नाही तर नका देऊ.
हा कितला तुम्हाला माले 10 फोन होणार, मी मार्केटमध्ये जसा उनो तसा तुमलेच फोन करा डायरेक्ट पहिला फोन.
37,000 रुपये
हा.
हा या आता जोडी बी देखील या
3 वाजता वरून दळेल होती पाटणा नाटे सकाळी 6 वाजता.
आता रे या आता या,
त्यानंतर आपण रात्री 11 वाजता जे क्वार्टर घेतले.
बस बस राहू दे उभा. 37,000 त्यांनी केलेले, मी त्यांना फायनल सांगितलेले पण 51,000 म्हणजे व्यवहार फक्त 13,000चा फरक राहिलेला आहे.
हा, 51. बरोबर.
आणि सर्वांना माहिती आहे व्यवहार होणार आहे, फक्त आपण बहुनीच्या टायमाला व्यवहार तोडत नाही.
होणार आहे. बरोबर.
दादा बैल दिसू द्या, जोडी फुकटशी हा बोलून टाइमले, हा जोडी फुकट आहे.